आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
आता आपण आलेलो आहोत उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे. आपण पाहू शकत असाल की हा त्रिवेणी संगम आहे, ज्या ठिकाणी अ, गंगा आणि अ, यमुनाचा या ठिकाणी अ, संगम होतो. अ, भैया, आप बोलो, य- यहाँ का महत्व और यहाँ पे संगम है, क्या बोलोगे?
ये ये गंगा नदी यमुना नदी का बीच में खड़े हैं, दोनों कलर अलग अलग है। व्हाइट कलर गंगा जी का, ग्रीन यमुना जी का। तीसरी सरस्वती लुप्त है, वो दिखाई नहीं देती सर। देखिए
आपण या ठिकाणी पाहतोय दोन नद्यांचा संगम आहे आणि गुप्त म्हणजे त्रिवेणी संगम आहे अ, गंगा आणि यमुनेचा आणि अ, गुप्त रूपात सरस्वती आहे. दोन नद्यांचा या ठिकाणी अ, अ, कलर पाहायला मिळतोय. आता कडक ऊन असल्यामुळे थोडंसं अ, कॅमेरा शूट करणं जरा अवघड होते, मात्र एक लाल कलर आणि एक हिरव्या कलरच्या अ, पाणी या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
ओ भैया बाहर जाइए, बैठिए।